बनावट देशी दारू अड्ड्यावर पोलिसांचा छापा, ३ अटकेत, 1,66,000चा मुद्देमाल जप्त. श्रीरामपूर शहर पोलिसांनी मोठी कारवाई करत बनावट देशी दारू तयार करणाऱ्या अड्ड्यावर छापा टाकून 1,66,320 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणात 3 आरोपींना अटक करण्यात आली असून 4 आरोपी फरार आहेत. पोलीस निरीक्षक निनाद साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक जाधव व त्यांच्या पथकाने ही कारवाई केली. बनावट देशी दारू तयार करून ती विक्रीसाठी बाहेर पाठवली जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर ही धडक कारवाई करण्यात आली. जप्त मुद्देमालात दारू तयार करण्याचे साहित्य, sealing machine, plastic drums, pouch, गाडी व इतर साहित्य यांचा समावेश आहे. अटक आरोपींमध्ये सोनी रमेश पवार, नवराज नथुराम पवार आणि गणेश बबन वाघ यांचा समावेश असून प्रमोद पवार, योगेश पवार, महेश गोरख आणि गोरख महादू राजळे हे फरार आहेत. पोलिसांनी गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केला आहे. श्रीरामपूर पोलिसांची ही कारवाई अवैध दारू व्यवसायावर कडक कारवाईचे उदाहरण ठरत आहे.